नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar आज प्रिझम लाईव्ह स्टुडिओवर लँडस्केप मोडमध्ये रिअर कॅमेऱ्याने हे लाईव्ह करतोय. मागच्या वेळेला मी यूट्यूबच्या मोबाईल ॲपवरनं रिअर कॅमेऱ्याने लाईव्ह करण्याचा प्रयत्न केला, खूप वेळ बोललो आणि बोलल्यानंतर असं लक्षात आलं की रिअर कॅमेऱ्याने ते रेकॉर्ड होतच नव्हतं. ॲपवर फ्रंट कॅमेऱ्यावर मी सोडून माझ्या समोरचा सगळा देखावा सुंदर दिसत होता. म्हणून आज प्रिझम लाईव्ह स्टुडिओवर रेकॉर्ड करतो आहे, रेकॉर्ड नाही लाईव्ह करतो आहे. आणि आज हवा सुद्धा इतकी सुंदर आहे, इतकी सुंदर आहे ना, काय विचारू नका. म्हणजे सकाळी काय झालं, सकाळी घरातनं बाहेर पडलो, टेकडीवर आलो, त्यावेळेला बारीक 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 रिमझिम रिमझिम पाऊस चालू होता, आकाश ढगाळ होतं. आणि टेकडी चढून वर आलो आणि बघतो तर काय, रिमझिम थांबली आणि असा सूर्य ढगाच्या ढगातून बाहेर आला आणि ढगातून बाहेर आला आणि सूर्याचा प्रकाश पडला ना, तर तो असा ट्रान्सपरंट, सूर्य सुद्धा पांढरा शुभ्र दिसत होता आणि प्रकाश एकदम ट्रान्सपरंट, म्हणजे हिरवं गवत आहे ना ते एकदम असं झळाळून निघालं, झळाळून बरं का. मला ते दृश्य इतकं आवडलं, इतकं आवडलं ना की मी ते शूट करायला गेलो, असा कॅमेरा वगैरे सेट केला आणि तेवढ्यात परत सूर्य ढगाआड गेला. ओ, थोड्या वेळाने काय झालं, थोड्या वेळाने पाऊस पण बारीक बारीक सुरू झाला. मग मी काय केलं, मग मी त्या रिमझिम पावसामध्ये <laughs> मी आणि छत्री, नाही माझ्या छत्रीत मी आणि माझा मोबाईल असं आम्ही दोघं जण, म्हणजे मोबाईल असा स्टँडवर लावलेला होता आणि माझ्या छत्रीत मी आणि माझा मोबाईल असं आम्ही दोघं जण मा-, माझ्या छत्रीच्या छत्र छत्राखाली माझ्या छत्रीच्या छत्राखाली दोघं जण रिमझिम पावसात उभे राहिलो आणि मग मी तो यूट्यूब शॉर्ट केला.
माझ्या काळ्या छत्रीच्या छत्राखाली रिमझिम पावसात मी आणि माझा मोबाईल. वा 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 वा, किती रोमॅन्टिक आयडिया आहे. तर हे रोमॅन्टिक आयडिया ना, आज सकाळपासून असं रोमॅन्टिक चाललेलं आहे सगळं. आता मी इथे बसलो ना, इथे मी कॅमेरा का सेट केला तर असं समोर पूर्व आणि पूर्वेकडनं इतका सुंदर प्रकाश आला ना, आणि आता म्हणजे असा तजेलदार प्रकाश होता बरं का, छान सोनेरी, आणि असं सगळीकडे इतका सुंदर प्रकाश पडलेला होता ना. तर मी म्हणलं की चला या सुंदर प्रकाशात इथेच बसूया आणि इथून लाईव्ह करूया. पण मी हे सगळं सेट करेपर्यंत तो सुंदर प्रकाश गेला आणि आता परत अशी पावसाळी हवा पडलेली आहे आणि ही पावसाळी हवा सुद्धा सुंदर आहे. तर त्यामुळे मी इथे बसून लाईव्ह कराय करणं सुरू केलं. म्हणलं चला पावसाळी तर पावसाळी हवा, लाईव्ह करता करता कदाचित परत सोनेरी ताजी ताजी टवटवीत टवटवीत सूर्यकिरणं पडतील है ना, म्हणून म्हणलं की चला इथे बसून लाईव्ह करूया. तर इथे ही जागा आहे या परमहंस नगरच्या पहिल्या मारुतीपाशी आहे, त्यामुळे तुम्हाला जरा इतर लोकांचं बोलणंही ऐकू येईल. पण काय त्याचीही काही मजा और आहे. आणि तशी याच टेकडीवर फार कमी माणसं आलेली आहे ना, कारण पाऊस होता ना, सकाळपासून पाऊस होता, पहाटेपासून पाऊस होता. मी पावसाची मजा अनुभवायला म्हणून आलो टेकडीवर. तर <laughs> तर आज काय झालं, आज आता परत पाऊस सुरू झाला, रिमझिम सुरू झालाय. तर आज काय झालं की जो काय पाऊस पडलेला होता ना, तर पावसामुळे अतिशय अतिशय मऊ, अतिशय बारीक, म्हणजे पिठापेक्षाही मऊ, पिठापेक्षाही बारीक अशी सगळी माती पायवाटेवर जमलेली होती. तर त्या मऊ मऊ पायवाटेवरून चालताना आज खूप छान वाटलं. तळ पायाला तळ पायाला तो मऊ मातीचा स्पर्श, आहाहाहा, म्हणजे मखमली गालीचा, मऊ मातीचा मखमली गालीच्यावर चालत होतो. आणि तो गालीचा सुद्धा कसा गार, <laughs> मऊ लुसलुशीत गार गालीच्यावर चालत होतो. त्या गालीच्याचा अनवाणी पायांना स्पर्श इतका सुखद वाटत होता ना. रिमझिम सुरू झालेली आहे. माझा हा गुगल पिक्सेल एट ए काही पूर्ण वॉटरप्रूफ <laughs> नाही आहे, त्याची काहीतरी ती लेव्हल आहे, तर त्यामुळे तो काही भिजू देण्यात अर्थ नाही आहे. म्हणून मी आता काय केलेलं आहे की माझ्या डोक्यावर तर मोबाईल धरलेलाच आहे, नाही <laughs> माझ्या डोक्यावर छत्री धरलेली आहे, पण मी पावसात भिजण्यापेक्षा महत्वाची गोष्ट अशी आहे की माझा मोबाईल पावसात भिजू नये म्हणून मी असा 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 छत्रीत धरतो आहे. हा, आता बघा, आता मी आणि माझा मोबाईल दोघंही छत्रीत आहोत. अरे, हे आता पावसाळ्यामध्ये ही सवय करायला पाहिजे ना. मी आणि माझा मोबाईल असे आम्ही दोघेही एका छत्रीत लाईव्ह करतो आहोत. <laughs> या लाईव्हचं हेडिंग मी आणि माझा मोबाईल मा-, एका छत्रीत रिमझिम पावसात लाईव्ह करतो आहोत. <laughs> असं इतकं टवटवीत वाटतंय ना, इतकं तजेलदार वाटतंय ना की काय विचारू नका. असं सगळं गात्र या पावसात असं उत्तेजित झालेलं आहे माझं, उत्तेजित. <laughs> मी उत्तेजित झालेलो आहे. मी लाईव्ह करता करता <laughs> मराठीमध्ये उत्तेजित हा शब्द जरा सेक्शुअल अर्थाने वापरतात, पण आता पाऊस वाढायला लागलेला आहे. <laughs> पण माझा मोबाईल छत्रीत आहे. मला माहिती नाही बरं का की आता काय दिसतंय, म्हणजे मी दिसतोय का काही फक्त छत्री दिसते, काय दिसतंय मला माहिती नाही, कारण मी रिअर कॅमेऱ्यावर लाईव्ह करतोय, पण माझ्याकडे कॅमेऱ्याची पाठ आहे, त्यामुळे प्रत्यक्ष कॅमेऱ्यात काय दिसतंय मला काही कल्पना नाही आहे. आणि पाऊस हा असा इकडनं सुरू झाला, त्यामुळे मी असा धरतो, हा असा असा. <laughs> म्हणजे फार जोरात नाहीये, रिमझिम आहे, पण जरा जोरदार रिमझिम आहे आणि वारं पण सुटलेलं आहे. म्हणजे आता थोड्याच वेळात हा पाऊस गायब होईल. हा काळे ढग आकाशात जमलेले आहेत. थोड्याच वेळात हे ढग, पश्चिमेकडनं वारं येत आहे, तर थोड्याच वेळात हे ढग निघून जातील आणि परत पांढरे ढग येतील. कदाचित आकाश सुद्धा निळं होईल. हा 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 जो खेळ आहे ना, हा जो पावसाचा खेळ आहे, हा आकाशातल्या ढगांचा जो खेळ आहे ना, तो बघत बसायला पावसाळ्यात फार मजा येते. मला हा खेळ बघायला, पावसाचा खेळ बघायला, ऊन पावसाचा खेळ बघायला, आ ऊन पाऊस, बाप रे, हे किती प्रसिद्ध मर मराठी सिनेमा होता ऊन पाऊस. मला जे आठवत आहे ना त्याच्यामध्ये ऊन आणि पाऊस याला हे सुख आणि दुःख या अर्थाने हे शब्द वापरलेले होते. हा हो, म्हणजे कदाचित ऊन म्हणजे सुख असेल आणि पाऊस म्हणजे दुःख असेल, का पाऊस म्हणजे सुख असेल आणि ऊन म्हणजे दुःख असेल. ऊन, हा चटके बसणारं ऊन, मला आता काय आठवत नाहीये. पण मला ऊन असू दे नाही तर पाऊस असू दे, मला दोन्ही सुखा दो दोन्हीतही सुख वाटतं, दोन्ही मला सुखावतं. ऊन आणि पाऊस दोन्ही मला सारखंच आहे, दोन्ही माझ्या दृष्टीने सुख आहे. <laughs> ऊन पाऊस, मला त्याची आठवण झाली. ते मला वाटतं ना, मी माझ्या आणि कॅमेऱ्याच्या तोंडात, कॅमेऱ्यामध्ये, कॅमेऱ्याच्या लेन्सच्या समोर छत्री धरतो आहे असं मला <laughs> वाटतं आहे. पण आता मी जरा ती बार बा वाकडी केलेली आहे, तर त्यामुळे ती लेन्सच्या मध्ये येत नसेल असा माझा अंदाज आहे. हा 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 हा. अरे, आज मला जी गोष्ट अवघड वाटत होती ती गोष्ट मी आत्ता करतोय. हा, पावसाळा सुरू झाला ना, तर गेले दोन तीन दिवस माझ्या असं मनात आलेलं होतं की अरे पावसाळा सुरू झाला, आता म्हातोबाच्या टेकडीवर टेकडीवर फिरण्याचा मला काही प्रॉब्लेम नाहीये. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की मी अनवाणी फिरतो आणि मी चिखलात पाण्यात फिरणं अतिशय एन्जॉय करतो. पण जे बूट घालून येतात ना त्यांना पावसाळ्यात चिखलामध्ये टेकडीवर फिरणं भयंकर अवघड वाटतं, मग ते शक्यतो येत नाहीत. बूट घालून त्यांना आपले बूट खराब होतील, त्यामुळे आपल्याला टेकडीवर पावसाळ्यात जाता येणार नाही असं म्हणून ते टेकडीवर येत नाहीत. <coughs> कारण त्यांना फक्त बूट आहेत, मला बूट नाही आहेत, मला पाय आहेत. कमरेखाली त्यांना बूट आहेत, मला कमरेखाली फक्त पाय आहेत. आणि पाय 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 <laughs> त्यामुळे मी चिखलात, मातीत, पाण्यात, डबक्यांमध्ये पावसाळ्यात सुद्धा आनंदाने फिरू शकतो, कारण मला पाय आहेत, मला बूट नाही येतच आहे ना. तर मला त्यामुळे पावसात कसं जायचं टेकडीवर, चिखल असेल, घसरडं असेल, हा प्रॉब्लेम नव्हता. मला काय वाटत होतं की व्हिडिओ कसा करायचा, हं पावसामध्ये व्हिडिओ कसा करायचा, कारण आपला मोबाईल तर काय वॉटरप्रूफ नाही आहे, तर मग व्हिडिओ कसा करायचा असा मला प्रश्न पडलेला होता. मला व्हिडिओ करणं अवघड वाटत होतं, पण आज मी हे अवघड काम केलं. वा, अवघड काम करणं खूप महत्वाचं आहे. मी असं ठरवलेलं आहे की सोप्या सोप्या गोष्टी तर आपण नेहमी करतो, पण दिवसामधनं ना जेवढ्या अवघड गोष्टी असतील <coughs> त्याच्यापैकी एक दोन तरी केल्या पाहिजेत. म्हणजे उदाहरणार्थ पूर्वी मला लाईव्ह करणं अवघड वाटायचं, पण मी आता अवघड पण आता मी ते करायला लागलेलो आहे आणि करायला लागल्यानंतर मला ते सोपं वाटायला लागलं. तर पावसामध्ये व्हिडिओ कसा करायचा हा मला प्रश्न पडलेला होता. पावसात व्हिडिओ करणं खूप अवघड जाईल असं मला वाटत होतं, पण आज मी पावसात व्हिडिओ केले. आज मी पावसामध्ये सुद्धा व्हॉट्सअप स्टेटस केला, पावसामध्ये मी यूट्यूब शॉर्ट केला आणि आता मी पावसामध्ये यूट्यूब लाईव्ह करतोय. आणि ते सुद्धा आणखीन एक अवघड गोष्ट करतोय की पावसामध्ये यूट्यूब लाईव्ह मी रिअर कॅमेऱ्याने करतो आहे. रिअर कॅमेऱ्याने करणं मला अवघड वाटत होतं, तर आज मी या इतक्या अवघड वाटणाऱ्या गोष्टी केल्या. वा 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 वा. सो दररोज काहीतरी ना अवघड जे वाटतं ते करायला पाहिजे. सोपं सोपं तर काय होऊन जातं राव, पण अवघड गोष्टी किंवा नावडत्या गोष्टी किंवा कंटाळवाण्या गोष्टी या करायला पाहिजेत. त्या केल्यानं की माझं असं मत आहे की आपली आत्मिक शक्ती वाढते, मानसिक शक्ती वाढते, आपली स्पिरिच्युअल पॉवर पण वाढते.
असं. त्यामुळे दररोज एक दोन तरी अवघड, नावडत्या, कंटाळवाण्या, नकोशा वाटणाऱ्या तो गोष्टी केल्या पाहिजेत. कशी काय वाटते आयडिया? तर चला मी थांबतो आता, है ना. या पावसामध्ये काहीतरी गोष्टी सुचल्या आणि पावसामध्ये मी एक अवघड गोष्ट केलेली आहे. मी आणि माझा मोबाईल माझ्या छत्रीच्या छत्राखाली. <laughs> वा.